कोपरगावचे आमदार आशुतोष काळे यांचा कार्यकर्ता आणि सध्या त्यांच्याच कार्यालयातील कर्मचारी असलेल्या तरुणावर तोंड बांधून आलेल्या टोळक्याकडून विटा आणि रॉडनं जीव हल्ला करण्यात आल्याची धक्कादायक घटना कोपरगाव शहरातल्या गांधीनगर रोडवर गुरुवारी रात्री पावणे नऊ वाजेच्या सुमारास घडली आहे या हल्ल्यात आशिष उर्फ अक्षय अंगरे नामक कर्मचारी जखमी झाला असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत या प्रकरणात सहा ते सात अनोळखी हल्लेखोरांविरुद्ध शहर पोलीस ठाण्यात रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला आहे दरम्यान घटनास्थळी मोठा जमाव जमला होता मात्र शहर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास पावरा आणि पोलीस उपनिरीक्षक भरत दाते यांनी आपल्या पोलीस कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन वेळीच घटनास्थळी पोहोचून जमा पांगवला याबाबत अधिक माहिती अशी की राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार आशुतोष काळे यांच्या कोपरगाव शहरातील कार्यालयातील कर्मचारी असलेला तरुण आशिष उर्फ अक्षय आंग्रे हा गुरुवारी रात्री पावणे नऊच्या सुमारास आपल्या मोटरसायकलवरून त्याच्या घरी जात असताना गांधीनगर रोडवर शनी चौक कोपरगाव येथे तोंड बांधून उभे असलेले सहा ते सात अनोळखी येसमांनी काही एक कारण नसताना फिर्यादी आंग्रे याला लोखंडी रॉडनं विटांनी आणि लाथाबुक्यांनी जबर मारहाण करून दुखापत केली आहे याबाबत आशिष मीनानानाथ आंग्रे वयवर्ष सत्तावीस याच्या फिर्यादीवरून कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात सहा ते सात अनोळखी हल्लेखोरांविरुद्ध भारतीय दंडविधान कलम तीनशे चोवीस तीनशे तेवीस एकशे त्रेचाळीस एकशे सत्तेचाळीस एकशे अठ्ठेचाळीस एकशे एकोणपन्नास आणि चारशे सत्तावीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आरोपींचा शोध कोपरगाव शहर पोलीस घेत असून घटनेचा पुढील तपास प्रभारी पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रोहिदास हे करत आहेत सदर हल्ला हा राजकीय वादातून झाला असल्याची चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे मात्र पोलीस तपासानंतरच हल्ल्याचं कारण स्पष्ट होईल पोलिसांनी कोणत्याही दबावाला बळी न पडता सखोल तपास करून आरोपींना लवकरात लवकर ताब्यात घ्यावे आणि कठोर कारवाई करावी अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली असून जखमी तरुणानं या हल्ल्याविषयी अधिक माहिती दिली संध्याकाळी <coughs> मी एका फोटोशॉपच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमावरून घराकडे निघालो होतो पावणे नऊच्या दरम्यान मी गांधीनगर क्रॉस केल्या गेले माझ्या राज्यात व्यक्तींनी रॉड मारून रॉड मारला त्या त्या प्रसंगात माझी गाडी स्लिप झाली मी खाली पडलो दा, मी थोडा पळालो असता माझ्या दहा ते पंधरा मुलं होते ते लाकडे लाकडे दांडके तलवारी विटा याची डायक हल्ला करायला आले तिथ्यात मला बेशुद्ध पडलो पण उठलो तर एकाचा रॉड धरला एका लोटल्या साईडला मी काही गे परदेशी म्हणून व्यक्ती तिथले त्यांच्या घरात पळालो आतून कडे लावून घेतले ते सर्वांनी पॅकिंग केली होती त्याच्यामुळे मला आता कोण होते काय होते माहिती नाही ఏస్థాన్ సటి ప్రతినిధి యూసుఫ రంగరేజ కోపరగ